की ठीक आहे, एम बी बी एस नाही मिळालं ना तर तुम्हाला नीटच्याच थ्रू बरेच चांगले ऑप्शन्स आहेत. आज ऑक्युपेशनल थेरपी नावाची खूप चांगली ऑप्शन आहे, फिजिओथेरपी आहे, बी डी एस डेंटल सायन्सेस तर नेहमीच होतं, आयुर्वेदा आणि होमिओपॅथी पण हे चांगले कोर्सेस आहेत, त्यालाही बरंच ट्रॅक्शन आणि एक्सेप्टन्स आज मिळतंय.
अच्छा.
मे बी वीस वर्षापूर्वी तेवढं नव्हतं, पण आता खूप मिळतंय. आता खूप लोकांना त्याच्यावर विश्वासही आहे. त्यामुळे तुम्ही ॲज अ डॉक्टर सक्सेसफुल होऊ शकता तुम्ही हे बाकीचे कोर्सेस करून पण. इनफॅक्ट आता काही नवीन कोर्सेस पण आहेत, जसं ऑस्टिओपॅथी नावाचा कोर्स आहे, तो अम, श्री श्री युनिव्हर्सिटी भुवनेश्वर किंवा सूर्यदत्त कॉलेज इथे पुण्यामध्ये त्यांनी लॉन्च केलेला आहे. आणि असे अजून दोन तीन संस्था आहेत लॉन्च करतात. हे ऑल्टरनेट हिलिंग रेमेडीज, म्हणजे मॉडर्न मेडिसिन पण आहे पण ऑल्टरनेट हिलिंग रेमेडीज पण आहे. त्यामुळे आयुष मिनिस्ट्रीच्या अंडर नवीन वेगळे वेगळे कोर्सेस आहेत, त्यालाही भरपूर स्कोप आहे. योगा नॅचरोपॅथीवरती कोर्सेस आहेत. तर त्यामुळे तुम्ही नीटच्या थ्रूच ह्या सगळ्यामध्ये ॲडमिशन घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये पण तुमचं चांगलं करिअर बनवू शकता. तर M B B S is not the only route towards becoming a doctor. त्यामुळे बाहेरगावी जाऊन एवढी मोठी रिस्क घेण्याच्या ऐवजी भारतातच राहून अं, चांगली अशा वेगळ्या कोर्सेस करून पण आपल्याला चांगलं यश मिळू शकेल आणि तुम्ही you can serve Indian patients आणि you can be successful. त्यामुळे ही एक सजेशन आहे फक्त.